वैशाख महिन्यातील purnima तिथीला देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्यास व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होऊन सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं असं म्हणतात. त्यातच यंदा या दिवशी गुरु, शुक्र, रवी हे वृषभ राशीत एकत्र आल्यानं त्रिग्रही योग तयार होत आहे. त्याचबरोबर गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झालाय. याशिवाय गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जोडून आलाय. म्हणूनच यंदाची vaishakh purnima ही अत्यंत खास मानली जाते. या दिवशी शुभमुहूर्त काय असेल, शिवाय धन आणि समृद्धीच्या उपायाविषयीची सविस्तर माहिती चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ऐंशी टक्के लोकांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी सुद्धा रेड आयकॉन बटन नक्की दाबा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात पौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि चंद्रदेवाची पूजा केली जाते. यंदा vaishakh purnima ही तेवीस मेला साजरी होणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध purnima म्हणूनही ओळखलं जातं. शिवाय ही तिथी सगळ्यात पवित्र मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्तीही झाली होती असं म्हणतात. याचबरोबर बुद्ध पौर्णिमेची तिथी यंदा बावीस मेला आहे, जी संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी ही तिथी संपेल. उदयतिथीनुसार तेवीस मेलाच बुद्ध purnima किंवा vaishakh purnima साजरी केली जाणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल, तर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत भवकारणाचा योग आहे. या दिवशी भगवान बुद्धांची उपासना केल्यानं सर्व प्रकारचे सुख मिळू शकते असं म्हटलं जातं. शिवाय लक्ष्मी भक्तांनी आणि भगवान श्री हरिविष्णूंच्या भक्तांनी लक्ष्मीनारायणाची पूजासुद्धा या वेळेत आणि या दिवशी केल्यानं त्याचं विशेष फळ प्राप्त होतं असं सांगितलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करणं हे अत्यंत सोपं मानलं गेलंय. म्हणूनच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत सोपे नारळाचे उपाय करण्याचा सल्ला दिला जातो. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हे नारळाचे उपाय कधी आणि कसे करावे? तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी लाल कपड्यात एक नारळ गुंडाळून त्यावर हळद कुंकू वाहून देवी लक्ष्मीला अर्पण करावं. घरातील पूजेच्या ठिकाणी हे नारळ ठेवावं आणि नियमित दिवा लावून पूजा करावी. यामुळे व्यक्तीच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. हे शुभ परिणाम आपल्यालाही मिळू शकतात असं सांगितलं जातं. त्याचबरोबर मेहनत करूनही यश मिळत नसेल तर एका नारळावर सिंदूर लावून स्वास्तिक तयार करून भगवान हनुमानजींना अर्पण करावा. असं केल्याने देखील व्यक्तीला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर व्यक्तीच्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात.
मात्र हा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करावा असं सांगितलं जातं. त्याचबरोबर प्रेमविवाहासाठी नारळाचा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी केला जाऊ शकतो. भगवान शिव आणि माता पार्वतीला पती पत्नीचं प्रतीक मानलं जातं. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिव पार्वतीची पूजा आवर्जून करावी आणि भगवान शंकरांच्या मंदिरात एक नारळ अर्पण करावा. यामुळे प्रेमविवाह होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तुम्हाला सुद्धा हे शुभ परिणाम हवे असतील तर हा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावा असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त राहू केतूच्या प्रभावापासून मुक्त होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली एक नारळ अर्पण करावा आणि नंतर हा नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्यावा. हे सुद्धा अतिशय फायदेशीर ठरू शकतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदाची vaishakh purnima ही तेवीस मे रोजी गुरुवारी आहे. गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंचा वार आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा केल्यानं, त्यांना प्रसन्न केल्यानं देवी लक्ष्मीसुद्धा आपोआप प्रसन्न होते असं म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण आकारात असतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करणं, दान करणं आणि उपवास करणं हे लाभदायक ठरू शकतं. vaishakh purnima ही भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावानं भगवान श्री लक्ष्मीनारायणाची विधिवत पूजा केल्यानं देखील चांगले परिणाम व्यक्तीला प्राप्त होऊ शकतात. व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी राहते असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त काही उपाय असे आहेत जे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी रात्री केल्यास त्याचे दुप्पट फळ प्राप्त होऊ शकतात. हे सुद्धा अगदी साधे आणि सोपे उपाय आहे, ज्यामुळे देवी लक्ष्मीनारायणाला अगदी सहजरित्या प्रसन्न केलं जाऊ शकतं. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते असं म्हटलं जातं. शिवाय पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीला अकरा कवड्या अर्पण कराव्या आणि नंतर त्या एका लाल कपड्यात बांधून आपल्या घराच्या तिजोरीत किंवा धन ठेवतो त्या ठिकाणी नक्की ठेवाव्या. असं केल्यानं आपल्याकडे पैशाची आवक वाढते आणि आपली तिजोरी कधीही रिकामी होत नाही असं सांगितलं जातं. याचबरोबर पौर्णिमेच्या रात्री पूजेनंतर आई लक्ष्मीला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि आपल्या आयुष्यात देवीच्या कृपेनं आनंद, सुखसमृद्धी नांदते असंही सांगितलं जातं. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रदेवाची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रात्री चंद्रदेवाला अर्घ्य देऊन खीर अर्पण करावी. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानाची पूजा करणंही अत्यंत लाभदायक ठरू शकतं. पौर्णिमेला भगवान हनुमंताच्या पूजेला खूप महत्त्व आहे. या दिवशी हनुमान चालिसाचं पठण केल्यानं दुप्पट फळ मिळतं असंही सांगितलं जातं.
तर वैशाख पौर्णिमेला फक्त ही काही महत्त्वाची कामं करून तुम्ही सुद्धा देवी लक्ष्मी नारायणाला प्रसन्न करू शकता. याचबरोबर भगवान शिवशंकर आणि देवी पार्वतीलाही प्रसन्न केलं जाऊ शकतं आणि सर्वच देवांचे आशीर्वादही आपल्याला मिळू शकतात. म्हणूनच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी फक्त ही काही महत्त्वाची कामं करून तुम्ही सुद्धा हे अनुभव नक्कीच घेऊ शकता. तुम्ही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीनारायणाच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी कोणते उपाय करता, त्याचे आजवर तुम्हाला कोणते फायदे झालेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.